दूषित पाणी गाळून स्वच्छ करता येतं, पण दूषित दृष्टिकोन असणाऱ्या स्वच्छ करणाऱ्या करण्यासाठी जगात कोणताच फिल्टर नाही. पण दुर्दैवाने अशी व्यक्ती जर आपल्या घरात असेलच तर जन्मभर सहनशक्ती बाळगून ती व्यक्ती कार्यरत असते. देणारे कायम देत राहतात, पण ते सर्वश्रेष्ठ असतात. तो आधाराचा हात असो किंवा संकटात दिलेला मदतीचा हात असो. पाण्याची चव जशी तहान लागल्यावर कळते, तसेच खऱ्या व्यक्तीचं प्रेम आणि महत्त्व तुम्ही एकटे पडता तेव्हा कळते. आयुष्य म्हणजे काही वर्षासाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता आहे. कितीही माझी माझी म्हटलं तरी एक दिवस खाली करावीच लागणार आहे. आज आपल्या इथे ज्या ताई आलेल्या आहेत, शारदाताई, त्यांचे सत्कार समारंभ पण अध्यक्षांच्या हस्तेच व्हावा आणि तसेच त्यांचे आभारी मानावे अशी मी विनंती करते. धन्यवाद. जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाऊ यांच्या प्रतिमांना प्रथमतः अभिवादन करून आणि इथे जमलेला सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना प्रथमतः माझा जय भीम.
जय भीम.
बौद्ध धर्मामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पौर्णिमा या दिवसाला पावित्र्य प्राप्त होण्यामागे बौद्ध परंपरेनुसार महत्त्वपूर्ण प्रसंगाचा इतिहास आहे. ज्यावेळेस सिद्धार्थ गौतम यांचा जन्म झाला त्यावेळी असित मुनीचे आगमन झाले. बालकाकडे पाहून असित मुनी म्हणाले, हे बालक बुद्ध होणार असून ते परमोच्च असे सम्यक समृद्धी प्राप्त करून घेईल. आजवर ह्या पृथ्वी चक्रावर कोणी करू शकले नाही ते धम्मचक्र प्रवर्तन हे बालक करेल. ज्या धार्मिक जीवनाची ती घोषणा करेल ते जीवन आरंभी कल्याणकारक, मध्य कल्याणकारक व अंतिम कल्याणकारक असे असेल. आपल्या पुत्राचा विवाह विवाह होऊन व त्याने संसारिक जीवनामध्ये प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला. परंतु असित मुनीच्या भविष्यवाणीचा सारखा विचार त्यांच्या मनात येत होता. ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्यांना गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु सिद्धार्थ गौतम गौतमाचा संघाचा शाक्य संघात प्रवेश झाल्यापासून आठव्या वर्षी शाक्य आणि कोलीय यांचा नदीच्या पाण्यावरून वाद झाला आणि युद्ध पुकारू नये यासाठी सिद्धार्थ गौतम यांनी संघाशी विरोध केला. यामुळे त्यांना तीन पर्यायापैकी एक पर्याय निवडा निवडावा लागला. देश त्यागाचा मार्ग त्यांनी निवडला. ही बातमी राजा शुद्धोधन व माता महाप्रजापती गौतमी यांना समजली आणि त्यांना दुःख अनावर झाले. सिद्धार्थ गौतम यांनी यांनी प्रव्रज्या घेतली. निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने गेले. ते दोघे परत आले हे ऐकून आणि आपल्या मुलाचा दृढ निश्चय समजताच दुःखित होऊन
छन्न आणि कंठक. कंठक घोड्याचं नाव आहे.
मोठा आघात झाला. दुःख विव्हळ झालेल्या शुद्धोदनाला सेवकांनी सावरून धरले. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या घोड्याकडे पाहिले आणि जमिनीवर अंग टाकून ते जोरजोराने रडू लागले. त्यानंतर शुद्धोधन राजा उठला आणि मंदिरात गेला. तिथे प्रार्थना केली, पूजा अर्चा केली, आपल्या मुल आपला मुलगा सुरक्षित परत यावा म्हणून आराधना केली. सिद्धार्थ गौतमांनी सतत सहा वर्ष नव्या धम्माचा शोध लावण्यासाठी प्रयत्न केला. ते सम्यक समृद्ध झाले. आपल्या धम्माचा उपदेश करून सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तन केले. धम्मदीक्षेची मोहीम राबवली. सारीपुत्त आणि मोगलान यांच्या दीक्षेनंतर भगवान बुद्ध दोन महिन्यापर्यंत राजगृहात राहिले. भगवंत राजगृहात राहत असल्याचे ऐकल्याने राजा शुद्धोधनाने निरोप पाठवला की मी मरणापूर्वी माझ्या मुलाला पाहण्याची माझी इच्छा आहे. त्यांच्या उपदेशांचा फायदा इतरांना मिळा मिळाला, परंतु त्यांच्या पित्याला किंवा त्यांच्या नातलगाला तो मिळाला नाही. त्यांना तथागतांकडे दूत पाठवला. दूत त्यांना म्हणाला, जग जगतवंदनीय तथागता, कमलपुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयासाठी उत्सुक असते त्याप्रमाणे आपले पिता आपली वाट पाहत आहे. तथागतांनी आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि ते आपल्या बऱ्याच शिष्यांसोबत आपल्या पित्याच्या घरी जावयास निघाले. लवकरच ही बातमी सर्व शाक्य जनास पसरली की संबोधी प्राप्त करून घेण्यासाठी गृहत्याग केल्यावर गृहहीन होऊन सिद्धार्थ आपला उपदेश सफल झाल्यामुळे कपिल वस्तूला आपल्या घरी परत येत आहे. तो हा दिवस फाल्गुनी पौर्णिमेचा आहे, असा मंगलमय दिवस आहे.
छान छान. साधू साधू साधू. अरे वा वा. ताईंनी फाल्गुन पौर्णिमेचं महत्व सांगितलंय. चांगलं.
आज आपल्याकडे दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे निष्ठावंत धम्म प्रवचनकार, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक असे असे आदर्श गुरुजी P.G.Bhosale Gurujee यांच्या स्मरणार्थ ज्या ताई आपल्याकडे आलेल्या आहेत, धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम त्या करत आहेत, त्यांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या विहारात आल्याबद्दल त्यांचा मी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करते.
बसा ताई. सगळ्यांचे धन्यवाद.
अध्यक्षांना विनंती आहे.
तिचा फोटो काढला.
आता गेला तरी चालेल. नाही नाही नंतर.
सुनीता ताई छान करताय निवेदन, ऍक्टिव्ह आहेत.
तसेच आज या कार्यक्रमात शारदाताई आपल्यासाठी उपस्थित राहिल्या. बऱ्याच प्रकारे आपल्याला धम्म धम्मगाथा व धम्म उपासक आणि त्याच्याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच त्यांच्या मातोश्री आपल्या कार्यक्रमामध्ये आवर्जून हजर राहिल्या. इतक्या उन्हाच्या तडाख्यात त्या आलेल्या आहेत, तरी पण त्या आवर्जून हजर राहिल्या, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. तसेच आज आपले बालवर्गही इथं उपस्थित आहे, त्यांचे मी आभार मानते. आणि इथं जमा झालेल्या उपासिका यांचेही मी आभार मानते. आणि यानंतर खीरदानाचा कार्यक्रम होईल.
खीरदान गौतमी महिला मंडळातर्फे धम्मपालन गाथा
शेवटची शेवटची धम्मपालन गाथा होईल आणि खीरदानचा कार्यक्रम होईल.
सरनत्य होणार आहे, सरनत्य संपूर्ण होणार आहे. ठीक आहे, असंच ठेव, असंच समोर ठेव.
सोड.
सगळ्यांनी खाली बसा. धम्मपालन गाथा, धम्मपालन गाथा होणार आहे.
अपसकर उपसंपदा सचित पर्यो एतं बुद्धान शासनं धम्मं चरे चरितं नतं तु चरितं चरे धम्मसेति अस्मि लोके यथावता धम्मधरो यावता उपासति यो धम्मं कायेन सति सर्वे धम्मधरो होति यो ति मे शरणं वयं बुद्धो मे शरणं वयं एतेन सचवचेन होतु मे जयमङ्गलं। नत्ति मे शरणं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलं। नत्ति मे शरणं संघो मे शरणं एतेन सच्च होतु मे जयमङ्गलं। नमो धम्मा नमो साधु साधु साधु.
जय भीम.
जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व महापुरुष महामातांचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम.
सर्वांचे मनापासून आभार. जय भीम.
जय. तर का?
आज आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुमित्रा गायकवाड यांचाही सत्कार करण्यात येत आहे. सगळ्यांनी द्या ना.